NDA सरकार देशात पुन्हा एकदा सरकार स्थापन करतंय आणि याच पार्श्वभूमीवर नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेणार आहेत. मोदींसोबतच जवळपास 30 ते 40 जणांना मंत्रिपदाची शपथ दिली जाणार आहे. त्यासाठी पंतप्रधान कार्यालयातून मंत्र्यांना फोन फिरवले गेले. मोदी सरकारमध्ये यावेळी टीडीपी आणि जेडीयूची भूमिका महत्वाची असणार आहे. दरम्यान एनडीए सरकारमध्ये कोणाकोणाची वर्णी लागणार याबाबत चर्चा सध्या राजकीय वर्तुळात रंगली आहे. यातूनच महाराष्ट्रातून 5 जणांना मंत्रिपद जवळपास निश्चित झाले. यामध्ये नागपूरचे खासदार असणारे Nitin Gadkari, pitush goyal आणि Ramdas Athwale या मंत्र्यांना पुन्हा एकदा संधी दिली गेली. तर यावेळी Raksha khadse आणि प्रतापराव जाधव यांची मंत्रिपदी वर्णी लागली आहे. तर पहिल्यांदाच पुण्याचे खासदार झालेले Murlidhar mohol यांना देखील मंत्रिपद मिळणार आहे. आता देशामध्ये शपथविधीसाठी निरोप आलेले खासदार कोणते आहेत पाहूयात. अमित शहा, राजनाथ सिंह, एस जयशंकर, प्रल्हाद जोशी, जयंत चौधरी, जीतन राम मांझी, रामनाथ ठाकूर, चिराग पासवान, HD Kumaraswamy, Jyotiraditya Scindia, Arjun Ram Meghwal, Jitendra Singh, Kiren Rijiju, Rao Inderjit Singh, Shantanu Thakur, Mansukh Mandaviya, Ashwini Vaishnaw, Bandi Sanjay, G Kishan Reddy, Hardeep Singh Puri, BL Verma, Shivraj Singh Chouhan, Shobha Karandlaje, Ravneet Singh Bittu, Sarbananda Sonowal, Annapurna Devi, Jitin Prasad, Manoharlal Khattar, Harsh Malhotra, Nityanand Rai, Anupriya Patel, Ajay Tamta, Dharmendra Pradhan, Nirmala Sitharaman, Savitri Thakur, Ram Mohan Naidu Kinjarapu, Chandrashekhar Pemmasani, Krishanpal Gurjar, Giriraj Singh, Gajendra Singh Shekhawat, Shripad Naik आणि CR Patil. दरम्यान महाराष्ट्रातून मंत्रिपदाची संधी मिळालेल्या 5 खासदारांमध्ये भाजप आणि शिंदेच्या खासदारांना संधी देण्यात आली आहे. परंतु महाराष्ट्रातून राष्ट्रवादी काँग्रेसच्या एकही नेत्याला मंत्रिपद मिळालेलं नाही. सुरुवातीला प्रफुल्ल पटेल यांचं नाव समोर येत होतं, मात्र पंतप्रधान कार्यालयातून पटेलांना फोन न आल्यानं अजित पवार गटाला मंत्रिमंडळातून सध्या होल्डवर ठेवण्यात आलंय. मात्र दुसरीकडे सध्या केंद्रीय मंत्रिमंडळात असलेल्या महाराष्ट्रातील 2 मंत्र्यांना डच्चू देण्यात आलाय. गेल्या मंत्रिमंडळात MSME मंत्री असणारे नारायण राणे आणि अर्थ राज्यमंत्री भागवत कराड यांना यावेळी मंत्रिमंडळातून डावलण्यात आलंय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.